शुभम फरतडे विजय झालेला आहे.
ए माने हो बाजूला.
शाहिद लढायला लागला बघा. गोरापान देखना पैलवान, सोनचाफ्याचं फुल भिगवंत, वडील हजर आहे. प्रथमी दंडे हात वरती कर. कुठं करतो सराव? कंदरला. शंतनू जेऊरचा शंतनू कुस्तीकर शंतनू दुहेरी पट काढतोय, पट्टाला लागला मुलानी. दत्ता गायकवाडचा पट्टा, सलीमबाईचा चिरंजीव आहे, त्याचा वडील हजर आहेत आज मैदानाला. प्रत्येक मैदानाला हजर असतोय. लक्ष चांगलाच आहे वडिलांचं मुलाकडं. दत्ता गायकवाड महाराष्ट्र चॅम्पियन यांचा पट्टा आहे आणि अजय कोथमिरे सारखा तिथं कुस्ती कोच आहे. कब्जा मजबूत केलाय त्या शाहिदनं. रामभाऊ शिंदे उद्योजक पंचायत कुस्तीला नागपट्टी लावण्याचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे. आलोक काळंगी, सोहम ओगल मोगली, ओगल मोगलीची कुस्ती लागली काळंगी बरोबर. अनिल काळंगी साहेबांचा चिरंजीव आहे, वडील हजर आहेत त्याचे सुद्धा. झोळी वा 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 वा, झोळीतून बचाव करायला लागला बघा काळंगी. खालूनच पाय पकडलेला, पंचाचा निर्णय दिला पडू नका, पंचाचा निर्णय. इथं पंच आहेत का नाही?
पंच सतर्क राहा.
ऐका ना, इथं निवेदकाचं काम आहे का निर्णय द्यायचं? नाही, पण ते तुम्ही शांत राहा. पंच आहे त्या गोष्टीला बाहेर मी बोलू नका. दोन्ही पैलवान माझी आणि याच्या आणि बापरे पुट्टे लावतोय.
भले हो
खरोखर काळंगी साहेब लक्ष देत आहेत मुलाकडं. शरद गडगर हात वरती कर. शरद बिडगर कुठं करतो शरद? कर्जतला ईश्वरवासाचा पठ्ठा आहे. विजय कोळेकर कंदा
ओय झाली कुस्ती. अय कुस्ती झाली की.
आणि शाहिद मुलानी
जोडलेल्या कुस्त्या, ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत त्यांनी आखाड्यावरती चला, कपडे काढून आखाड्यावरती या, मागे राहूच नका.
भिगवण.
हो बोले आणि संपले.